रायगड प्रॉपर्टी एक्सपोमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज मी तुम्हाला अशा ठिकाणी घेऊन जात आहे जिथे तुम्हाला तुमच्या हक्काची शेतजमीन भेटेल. प्रोजेक्ट आहे कोकणातील घरटे, रायगडमधील गोरेगाव इथून अगदी 5 किलोमीटर अंतरावर असलेलं शिलीम हे गाव. समुद्रसपाटीपासून 200 मीटर उंचावर असलेली ही लोकेशन तुम्हाला आनंद देऊन जाईल. इथे हा प्रकल्प 50 एकरचा आहे आणि याचं डेव्हलपमेंट निर्मिती ॲग्रोफार्म कंपनी, त्याचबरोबर फार्मर झोन ह्या दोन कंपन्या एकत्र मिळून करत आहेत. प्लॉटिंगचा दांडगा अनुभव असलेली ही कंपन्या इथे प्रत्येक प्लॉटला डिमार्केशन, लाईट, पाणी, रस्ता आणि सातबारा तुमच्या नावावर इंडिव्हिज्युअल ट्रान्सफर केला जाईल. टायटल क्लिअर प्रॉपर्टी आहे. सध्या साईटवर रस्त्याचं काम आणि प्लॉटिंगचं काम सुरू आहे. प्लेन प्रॉपर्टी आहे. प्रॉपर्टीला मेन रस्ता हा 22 फुटी असेल आणि अंतर्गत रस्ते 12 फुटी असतील. डोंगराचा उंच भाग आणि त्याच्यावर असलेली ही सपाट जमीन. इथे प्लांटेशन करून दिलं जाईल आणि इथे भाव आहे 40,000 प्रति गुंठा, म्हणजे 8 लाख रुपये अर्धा एकर व 16 लाख रुपये एकर. जमीन स्वस्त आहे. ज्याला कोणाला फार्म हाऊस बांधायचं आहे किंवा इथे टुरिझमचा बिझनेस चालू करायचा आहे त्यासाठी उत्तम लोकेशन आहे. उंचावरून खाली दिसणारं नयनरम्य दृश्य गोरेगाव, त्याचबरोबर आजूबाजूचा परिसर इथून तुम्हाला न्याहाळता येतो. पाऊस इथे उत्तम प्रकारे अनुभवायला मिळतो आणि आजूबाजूला सुंदर असं जंगल, त्याचबरोबर निसर्ग असल्यामुळे इथलं वातावरण हमेशा आल्हाददायक असतं. हा प्रोजेक्ट 3 फेजमध्ये डेव्हलप होत आहे आणि प्रत्येक फेजमध्ये 28 प्लॉट असतील. पाण्याचं इथे आपण शुष्क खड्डे मारून नियोजन करण्यात येत आहे. त्याचबरोबर एक एकरमध्ये एक मोठं तळं मारण्यात येत आहे. लाईट ऑलरेडी साईटवर आलेले आहे. साईटवर काही ठिकाणी प्लांटेशन केलेलं आहे आणि फार्मचं कामसुद्धा झालेलं आहे. तर ज्यांना लवकर लवकर घ्यायचं त्यांनी इथे संपर्क करा. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.